ते व्हाईट फुलांचं लावतो.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Sonali Pattiil आणि अ, गाथा नवनाथांची या सिरियलमध्ये तुम्ही मला बघताच आहात. आणि आमची अ, जी बीमिंग टीम असं म्हणेन मी, अ, परेश इकडे आहे. तर आ?
एनवायरनमेंट डे आज एनवायरनमेंट.
आज एन्व्हायरमेंट डे आहे, अ, पर्यावरण दिवस आहे. तर पर्यावरण दिवस खरंच अ, खऱ्या अर्थानं आम्ही सेलिब्रेट करतोय असं म्हणायचं. आणि प्रोडक्शनचं खरंच कौतुक आहे की आम्हाला छान छान झाडं आणलेली आहेत त्या आर्टिस्ट लोकांना. खरंच आम्हाला दिवसभराच्या शूटिंगच्या व्यस्त गोष्टींमुळे, कारण व्यक्त होतात भावना खूप साऱ्या सोशल मीडियावरती, पण त्या गोष्टी खऱ्यात अ, उतरवणं पॉसिबल नसतं. सो ही माझी इकडे टीम आहे सगळी. अम, तर अ, ह्या ह्या लोकांच्या मदतीनं मी अ, आता इकडे झाड लावणार आहे. मस्त अ, कडुनिंबाचं झाड आहे, तर ते आमच्या ह्याच्यामध्ये लावणार आहे, परिसरामध्ये लावणार आहे, कॅम्पसमध्ये. आणि जेवढ्या केवढ्यांना आत्ता हा व्हिडिओ मिळतोय तेवढ्यांनी प्लीज प्लीज आजच्या आज पॉसिबल झालं, आज नाही पॉसिबल झालं तर आता पावसाळा जवळ येतोय, तर जेवढे केवढे आपल्याला झाडं लावता येतील तेवढं आपण अ, लावूयात आणि पर्यावरण आहे ते आपण जपूयात आपलं अ, जे काय आहे ते. आणि मला मी एक्साइट आहे मी हे झाड लावण्यासाठी इथे. आणि ये कंटिन्यू करूयात व्हिडिओ. प्लास्टिक फोडावं लागेल ना,
हाँ, नीचे रखो, नीचे रखो, गिरेगा झाड़.
खालून पकड ना, खालून पकड अ, अनिल.
एक सेकंड,
ओ.
हे घ्या.
इथे लाव.
नहीं, सही है, सही है.
इथे ठीक आहे.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, पर्यावरणामध्ये कोण कोणती झाडं लावायची, तर ह्याचा पण अ, विषय आहे. भरपूर झाडं लावाच, पण जास्त वनस्पती, अ, ज्या औषधी वनस्पती असतात त्या तर आपल्याला लावल्याच पाहिजेत. आणि आपल्या कॅम्पसमध्ये लावायचं आहे म्हणून मुद्दाम हे अ, कडुनिंबाचं झाड आहे. जसं ऑक्सिजन अ, भरपूर देतं आणि आपल्याला किती सारे आपल्याला आयुर्वेदामध्ये त्याच्या अ, औषधी कशा पद्धतीने आपल्या शरीरासाठी ते पण आहे. तर त्यासाठीच हे अ, झाड लावायचं पुण्य मी करतीये. गावाकडे तशी भरपूर झाडं लावते मी, पण सेटवरती पहिल्यांदा झाड लावते. I am so happy.
Anil, पाणी घेऊन ये.
Specially production house आणि अम, गाथा Sony T V, <laughs> specially Sony T V, गाथा नवनाथांची टीम, आमचं पूर्ण production house, thank you so much ही संधी तुम्ही मला
Sony team.
मैडम बोलिए कि आपका जितना साल है उतना झाड़ आदमी को लगाना चाहिए.
दिल्याबद्दल.
हिंदी हिंदी में बोलिए तो अच्छा रहेगा कि मतलब.
येस, ऍक्च्युली तो इनके लिए मैं अ, ये बोलना चाहती हूँ कि आज पर्यावरण दिवस है. पर्यावरण दिवस इसलिए है कि हमारे हम पर्यावरण की रक्षा करें. और अ, वैसे देखा जाए तो हमें ना बहुत सारे पेड़ पौधे लगा के पर्यावरण दिवस सेलिब्रेट करना चाहिए, साजरा करना चाहिए. साजरा मराठीत झालं, सेलिब्रेट करना चाहिए. तो इसके लिए हमारे सोनी मराठी टीवी जैसे आप सब लोग देखते हो, और उसके साथ साथ अ, जो हमारा प्रोडक्शन हाउस है उन्होंने जो ये उपक्रम किया है उसके लिए मैं बहुत बड़ी थैंकफुल हूँ और I am so grateful कि मैं यहाँ पे आज पर्यावरण दिवस के दिन में ये पौधा लगा रही हूँ.
पाणी आणायला इथे काम आहे का?
तो I am so happy. ये चला, Ganpati Bappa Morya.
Thank you so much madam.
Yes, thank you, my pleasure.
पानी
चलो.